मंडळी, सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत लगीनघाई पाहायला मिळते. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव आणि अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर नुकताच बिग बॉस मराठी पाचचा विजेता सूरज चव्हाणचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. तर आज अभिनेत्री पूजा बिरारी आणि अभिनेता सोहम बांदेकर ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. यासोबतच प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही सुद्धा आज लग्नगाठ बांधत आहे. अशातच आता लोकप्रिय अभिनेत्री tejshwini lonari ही सुद्धा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तेजस्विनीचा मेहंदी सोहळा नुकताच मोठ्या थाटामाटात पार पडला. काही दिवसापूर्वीच शिवसेनेचे युवा नेते समाधान सरवणकर याच्यासोबत तेजस्विनीचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला होता. येत्या दोन दिवसात समाधान आणि तेजस्विनी ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. सध्या तेजस्विनीच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. तेजस्विनीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती बऱ्याचशा चित्रपटात आणि मालिकेत सुद्धा दिसली होती. जसं की बाप रे बाप डोक्याला ताप, दोघा तिसरा आता सगळं विसरा, बरणी, अफलातून, छापाकटा कलावती अशा चित्रपटात ती दिसली होती. तिच्या मालिकांबद्दल सांगायचं झालं तर चितोड की राणी पद्मिनी का जोहर या हिंदी मालिकेत तिने काम केलंय. तर देव माणूस दोन तसेच तुझेच मी गीत गाते या मालिकेत ती दिसली होती. यासोबतच ती बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात सुद्धा झळकली होती.